आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
दक्षिण पश्चिम रेल्वे हुबळी विभागातील अलमट्टी, जनमकुंटी, मुगळोळी आणि बागलकोट या 35 किलोमीटर रेल्वे मार्गाचं दुहेरीकरण करण्याचं काम आता अंतिम टप्प्यात आलं आहे. याच पार्श्वभूमीवर 14 ऑगस्ट ते 24 ऑगस्ट दरम्यान 9 गाड्या रद्द करण्यात आल्या असून काही गाड्यांच्या मार्गामध्ये बदल करण्यात आले आहेत. यामध्ये सोलापूर ते होसपेटसह 9 रेल्वे गाड्यांचा समावेश आहे. यामुळे विजयपूर, धारवाड, हम्पी, होसपेट तसंच दक्षिण कर्नाटकात जाणाऱ्या प्रवाशांची गैरसोय होणार आहे. या रेल्वे मार्गाचं दुहेरीकरण करण्याचं काम झाल्यावर रेल्वे गाड्यांची गती वाढणार असून प्रवाशांच्या वेळेची बचत देखील होणार आहे. तसंच पंढरपूर म्हैसूर गोल गुंबज एक्सप्रेस 23 ऑगस्ट रोजी पंढरपूर येथून 60 मिनिटे उशिरा सुटेल. प्रवाशांनी वेळेतील बदल लक्षात घेऊन प्रवास करण्यापूर्वी रेल्वेच्या अधिकृत वेबसाईट किंवा स्थानिक रेल्वे स्थानकावर तपशील तपासूनच प्रवास करावा, असं आवाहन रेल्वे प्रशासनाद्वारे करण्यात आलं आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.